सगळं अंगण झाडून झाडून कंबर दुखायली माझी. अगे काय डोळे फुटले तुझे गं, माझ्या घरात कचरा टाकायला सगळं अंगण झाडून झाडून कंबर दुखायली की माझी.
अगं ए देखणे, सगळा कचरा उचलून तुझं ते घाण पाणी उचलून माझ्या दारात टाकतीस ना मग.
मी काय पाणी टाकायला येते काय? पाणी असं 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 येते माहिती आहे काय?
मग माझा कचरा पण असं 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 असंच येते.
काय करावं ते ही काय ऐकतच नाही भांडायला. थांब, ह्यांना बोलते. हो, इकडे आ जरा.
बोलो, कुणाला बोलवायचे त्याला बोल.
आले का त्यांना ह्यांनी टाकतो तुला चांगला.
भाऊजी, ऐकलं का?
बोला की वहिनी.
भाऊजी, ऐका ना.
बोला की.
अरे काय ऐकलं का वहिनी, नाही ऐकलं का भाऊजी? वय तिकडे, कचरा टाकते माझ्या दारात मुलकाचा नाले तोंड घेऊन भाऊजी भाऊजी कराय.
तू गप बस बर. वहिनी, काय गाव काय काय करायला इथं?
अहो, तुमची बायको सांडपाणी इकडेच टाकते, तुम्ही थुंकता इकडंच, तुमचा छोटू आमच्या दारातच बसतोय आणि वरनं आम्हालाच भांडताय.
हा. तुमचा कचरा इथे टाकायचा नाही. तुम्ही घरातला पाला पाचोळा सगळं ते फळांच्या साली इथे टाकताय, त्याचा काय हा संबंध काय तुमच्या टाकण्याचा?
आणि सांडपाणी येतंय, त्याच्यामुळं किती मोठे मोठे आजार होऊ शकतात, आम्हाला कळतंय का तुम्हाला?
तुम्ही पण इकडे टाकायचं ना कचरा, दोघी भांडायचं ना रोज.
अरे, तुमच्याशी भांडण्याचा अर्थच नाही, माझ्या नवऱ्यालाच बोलवते.
हा हा, बघायला तिथं करायला शहाणा पेटाडा कुठला. इथं सगळ्या बाटल्या पडतात पेटाड्याच्या आमच्या दारात.
बराबर जुम ओ ओ बराबर. वहिनी नमस्कार. काय रे, काय झालं? सकाळ सकाळी माझ्या सुंदर बायकोला वाढतं दोघं हा? मग
सुंदर बायकोला कचरा टाकताना कळतं का? सुंदर बायकोला नीट सांग समजून.
अरे, तुझी बायको म्हणते कचरा टाकती ना, तिला पण समजावून सांग ना.
तुझ्या पण बायकोला समजून सांग.
काय लागलं या गैबणीला बोलत पेटाडा कुठला आणि त्याची बायको नुसतीच देखणी कचरा आपल्या दारात टाकते. हेकणी आहे नुसती हेकणी. अगं तू अशी काय ऐकत नाही.
हो वहिनी, समजून काय? तू तुझ्या बायकोला समजून सांग हा.
अरे अरे अरे, काय झालं, काय झालं, काय झालं, काय चाललंय इथं? काय गोंधळ लावलाय? काय झालं?
कचरा.
वा कचरा तुझा.
विषय कचऱ्याचा चालू आहे. बायको कचरा टाकते आणि आमच्या दारात.
म्हणजे कचऱ्यामुळे भांडण झालं तुमचं? अरे बघा दीदींनो, कचऱ्यामुळे भांडण करत असते का?
आपण करायचे का? हे असे कचऱ्यामुळे भांडणं करायचे नाही. आपण आपल्या घरातला कचरा वगैरे काढतो, दुसऱ्याच्या अंगणात टाकायचं नाही. आपला कचरा आहे, आपण त्याची जिम्मेदारी घ्यायची, असं दुसऱ्यावर लोटून द्यायचं का? नाही. त्याच्यामुळे मग आपण बिमार पडतो. बिमार पडल्यावर मच्छर वगैरे चावतात, बिमार पडतो, दवाखान्यात जावं लागते, मग इंजेक्शन घ्यावं लागते, गोळी औषध खावं लागते. तुम्हाला भीती वाटते ना? आपले पैसे पण जातात पप्पाचे मम्मीचे. त्याच्यामुळे आपण स्वच्छ राहायचं. आपलं अंगण आणि आपल्या शाळेचा परिसर वर्ग कसा ठेवायचा? एकदम स्वच्छ. हा, तर कचरा किती प्रकारचा असतो? तुम्ही अगोदर सांगितलं होतं, किती प्रकारचा असतो कचरा? हा, ओला, सुका. तुम्हाला हे दोनच माहिती आहे, तिसरा माहिती आहे का? तिसरा प्रकार असतोय घातक कचरा. घातक कचऱ्याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? नाही. आता तुम्ही आमचे भांडणं वगैरे पाहिलं हसल्या, पण आता एक घातक कचरा आहे ना, हे मन लावून ऐकायचं, लक्षात ठेवायचं, नंतर विसरायचं नाही. तर आता आपली दीदी तुम्हाला घातक कचरा काय असतं ते सांगणार आहे. ओके,
ओल्या कचऱ्यामध्ये माहिती तुम्हाला काय काय येतं? काय काय येतं सांगा बरं. ओल्या कचऱ्यामध्ये आपल्या घरातील भाज्यापाला, त्यांची देठ, त्याच्यानंतर फळांच्या साली, अंड्याच्या साली, त्याच्यासोबत शिळं अन्न, हे सगळं आपल्याला टाकायचं ओल्या कचऱ्यात, म्हणजेच हिरव्या डब्यामध्ये. तसंच सुका कचरा, तो म्हणजे प्लास्टिकच्या बाटल्या, प्लास्टिकच्या पिशव्या, कागदांचे तुकडे, हे सगळं टाकायचं आपल्याला निळ्या डब्यात. आणि तिसरा कचरा, जसं सर म्हणले, घरगुती हानिकारक कचरा, त्याच्यामध्ये आपल्या एक्सपायर झालेल्या गोळ्या, औषधं, फोनच्या बॅटऱ्या, सेल, हे सगळं टाकायचं आपल्याला लाल डब्यात, म्हणजे कुठल्या घातक कचऱ्यामध्ये.
कळलं तुम्हाला आता? हा, आता तुम्हाला शाळेत यायचं असलं, तुम्ही तयारी वगैरे करता, लगेच आपली मोठी दीदी किंवा मम्मी तुम्हाला असं म्हणते का, ए दीदी शाळेत चालली आहे, कचरा घेऊन जाय, असं तुम्हाला कोणी म्हणतंय का? नाही म्हणत ना. आमचा एक छोटू आहे बघा, छोटूची मम्मी त्याला कचरा सांगते आणि आपला छोटू काय करतोय बघायचं तुम्हाला. एकदा टाळ्या वाजवा आमच्यासाठी. बस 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 बस, आता तुमच्यासाठी वाजवा. हा, चला आता आपला छोटू काय करतोय बघायचं आपल्याला.
हिथं दिसना तिथं दिसना, हिथं दिसना तिथं दिसना, शोधू कुठं शोधू कुठं शोधू कुठं. हा दिसला ग बाई दिसला, मला बघून कोपऱ्यातच बसला.
काय बसलं मम्मी कोपऱ्यात?
अरे कोपऱ्या कोपऱ्याने बसलेला कचरा काढतेय.
बर.
कुठे चाललायस रे तू?
मी शाळेला चाललोय.
काय रे बाबा, तुला रोज एकच काम सांगावं लागते. हे घे कचऱ्याची पिशवी, ते तिथं डस्टबिन दिसते की नाही, तिथं नेऊन टाक नीट.
हा. बर. ओ लाल दुपट्टे वाली तेरा नाम तो बता, ओ काले कुर्ते वाली तेरा नाम तो बता.
काय नेम लावला तो? काय दिसत तुला? नाही नाही, इकडे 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 बघ, दिसतो तुला? अरे थोडा नेम चुकला तुझा, थोडा. काय तू कचऱ्याची पिशवी घेतली, गर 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 फिरवली, फेकली. थोडा नेम चुकला. जर नेम चुकला नसता ना, बरोबर कचरा डब्यात पडला असता.
काय सांगता?
अरे काय सांगता, काय वाटतंय की तुला हा कचरा असं फेकून द्यायचा असतो का?
मग?
अरे ते डब्बा कशासाठी लावलाय?
कचरा टाकायसाठी.
तू कुठे टाकला कचरा?
फेकून डब्यापर्यंत.
हे बघा दीदी, असा कचरा फेकून चालतंय का? तर डब्बा कचऱ्यासाठी आहे ना, तर असं चिंटू सारखा कचरा फेकायचा नाही. ते आता या चिंटून कचरा फेकलाय, आता हवा येईल, पाणी येईल, हवेनं उडून जाईल, पाण्यानं वाहत जाईल हा कचरा. आपल्या घराजवळ येईल, आपल्या शाळेजवळ येईल, दुकानाजवळ. आणि त्यांना काय होतात? डास होतात, मच्छर होतात, ते आपल्याला चावतात. मग कसले भयंकर आजार होतात, डेंग्यू, मलेरिया होतात की नाही? हा, त्याच्यामुळं कचरा व्यवस्थित कुठं टाकायचा? असा रस्त्यावर फेकायचा का? चॉकलेट खाता, चिप्स खाता, त्याचे टलफर फेकून द्यायचे नाही. कुठे टाकायचे? हा, आता काय करायचं नेहमी आपलं अंगण, शेजारचा परिसर, आपला शाळेचा वर्ग आणि शाळेचा परिसर कसा ठेवायचा? एकदम स्वच्छ. तुम्हाला आमचं नाटक आवडलं? तुम्हाला कचऱ्याचे प्रकार समजले? आता आमच्यासाठी नाही, तुमच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा.
तुम्ही सगळ्यांनी आमचं नाटक इतक्या शांतपणे ऐकल्याबद्दल thank you. त्याचसोबत इथल्या शाळेतल्या सर्व शिक्षकांचे सुद्धा खूप खूप आभार की नगर परिषदेकडनं आम्ही हे पथनाट्य सादर करण्यासाठी इथं आलो होतो आणि आम्हाला तुम्ही तुमचा मूल्यवान वेळ दिला, त्यासाठी सर्वांचे आभार.